नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E T मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा याची अंतिम उत्तर सूची आणि शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस म्हणजे जी की तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला झालेली आहे, याचा निकाल कधी लागणार आहे याच्याविषयी बोलणार आहोत. आणि त्यातल्या त्यात सध्या पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन चालू आहे, त्याला मुदतवाढ भेटलेली आहे आणि पवित्र पोर्टल संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण माहिती सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लागलीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती ती सुद्धा दाबा आणि ऑल नोटिफिकेशन बेल सेट करायला विसरू नका, कारण असे नवीन नवीन व्हिडिओ व माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. तर आता व्हिडिओच्या सुरुवातीला आपण शिक्षक पात्रता परीक्षा याच्या संदर्भात बोलू. आता आपली तेवीस नोव्हेंबरला शिक्षक पात्रता परीक्षा झालेली आहे आणि त्याची अंतरिम उत्तरसूची सुद्धा आपल्याला भेटलेली आहे आणि त्या अंतरिम उत्तरसूचीनुसार आपल्याला त्यावरील आक्षेप घेण्याची सुद्धा संधी देण्यात देण्यात आलेली होती आणि त्यानुसार जी मुदत दिली होती ती मुदत सुद्धा आता संपलेली आहे. म्हणजे जी काही परीक्षा परिषदेने उत्तरसूची दिली आहे त्याच्यावर काही आपल्याला आक्षेप असतील, म्हणजे परीक्षा परिषदेने जे उत्तर दिलेलं आहे ते चुकीचं आहे हे ठरवण्यासाठी जी काही संधी दिलेली होती ती संपलेली आहे, त्याचे पुरावे आपण परीक्षा परिषदेला सादर केलेले आहेत. मग आता हे जे काही आपण पुरावे किंवा आक्षेप घेतलेले आहेत याचं अवलोकन परीक्षा परिषद, त्यांची जी काही समिती असेल, जे काही तज्ज्ञ मंडळी असेल ते करतील आणि त्यानुसार आपण जे काही काय आक्षेप घेतलेले आहेत ते कितपत योग्य आहेत, बरोबर आहेत याची शहानिशा करतील, त्यानुसार फायनल आंतर फायनल उत्तरसूची ही तयार केली जाईल. मग आता ही फायनल उत्तरसूची कधी येईल असा प्रश्न सर्वांच्या मनामध्ये पडलेला आहे. तर पहा, ही फायनल आपली जी काही उत्तरसूची आहे तर लागलीच येणार नाहीयेत, कारण अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत आपल्याला आक्षेप घेण्याची सुविधा दिली होती आणि जे काही आक्षेप घेतलेले आहेत ते बऱ्याचशा प्रमाणात आहेत. मग जे प्रत्येक आक्षेप घेतलेले आहे त्या त्याचं सखोल विश्लेषण केलं जाईल, त्यानुसार उत्तरसूची तयार केली जाते, म्हणजे त्याच्यावरची जी काही फायनल प्रक्रिया आहे ती केली जाते. मग याला साधारण किमान पंधरा दिवसाच्या आसपास तरी वेळ लागेल, यात काहीही तीळ मात्र शंका नाहीये. पण मध्यंतरी आपल्याला वृत्तपत्रांच्या माध्यमातून काही बातम्या पाहायला भेटलेल्या होत्या की शिक्षक पात्रता परीक्षेची परीक्षेचा निकाल हा पंधरा जानेवारी पूर्वी लागणार. पण हे पहा, बातम्या आहेत त्या इकडून ऐकायच्या आणि तिकडून सोडून द्यायच्या. हे परीक्षा परिषद आहे आणि आपली शिक्षक पात्रता परीक्षा आहे. सहजासहजी इतक्या लवकर निकाल लागत नाहीये, कारण आता तर आपण आक्षेप घेतलाय, त्याच्यावर त्यांनी प्रक्रिया करणार, त्याचं अवलोकन करणार, त्याचं परीक्षण करणार, मग फायनल उत्तर सूची करणार, त्यानंतर निकाल. मग पहा आता किमान पंधरा दिवस तरी आपल्याला हे द्यावेच लागतील ते आपण जे काय आक्षेप घेतले त्याचं अवलोकन करायला, कारण इथं एक एक मार्क महत्त्वाचा आहे. एका मार्काहून आपण पास किंवा नापास हे सुद्धा ठरवू शकतो, कारण जे बॉर्डरवर आलेले आहेत ब्याऐंशी असतील, त्र्याऐंशी असतील, नव्वद असतील, एकोणनव्वद असतील, त्यांचा जीव टांगणीला लागलेला आहे. त्यामुळं ह्याच्यासाठी थोडासा वेळ लागतो आणि पंधरा जानेवारीच्या आसपास आपल्याला फायनल उत्तर सूची मिळून जाईल. मग हे फायनल उत्तर सूची भेटली म्हणजेच त्याच्याहून आपल्याला लक्षात येतं की आपण पास आहात की नापास आहात. म्हणजे पंधरा जानेवारी पूर्वी आपल्याला फायनल उत्तर सूची येईल, पण निकाल पंधरा जानेवारी पूर्वी लागणार नाहीये. कारण का तर पंधरा जानेवारीला महानगरपालिकेचं मतदान आहे आणि सोळा जानेवारीला लगेच त्याचं वोटिंग आहे, त्यामुळं पंधरा आणि सोळा तारखेला तर निकाल लागणं शक्य नाही. मग हा निकाल कधी लागू शकेल तर हा निकाल आपल्याला सतरा जानेवारीपासून सव्वीस जानेवारीच्या आसपास आपल्याला शिक्षक पात्रता परीक्षेचा निकाल आपल्याला ऑनलाईन पाहता येईल. मग हा निकाल ऑनलाईन पाहता आल्यानंतर लगेच आपल्याला ते प्रमाणपत्र भेटेल का? नाहीये. फक्त आपल्याला एक ऑनलाईन प्रिंट भेटेल की त्याच्यामध्ये आपण पात्र आहोत, अपात्र म्हणजे पास झालो किंवा नापास झालो एवढं कळेल, पण त्याचे प्रमाणपत्र यायला दोन तीन महिन्याचा कालावधी तरी लागेल. मग त्याच्यानंतर लागलीच आपली शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार सव्वीस मे जूनची तयारी चालू होईल आणि परीक्षा परिषद त्याचं नियोजन योग्य रीतीने करत आहे. समजलं? आपल्याला पंधरा जानेवारी पूर्वी फायनल उत्तरसूची मिळून जाईल. त्यानंतर सतरा जानेवारीपासून सव्वीस जानेवारीच्या आसपास आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा निकाल हा लागलेला असेल. हेच आहे शिक्षक पात्रता परीक्षेच्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. आणि आता आपण त्यानंतर वळू पवित्र पोर्टल शिक्षक भरती या प्रक्रियेकडे. सध्या पवित्र पोर्टल चालू झालेलं आहे. पवित्र पोर्टलवर सेल्फ सर्टिफाय करण्या करणे ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्याची मुदत एकोणतीस डिसेंबर होती आणि एकोणतीस डिसेंबरलाच रात्री एक परिपत्रक आलं आणि त्याच्यानुसार आपल्याला पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करण्याची तारीख सहा जानेवारी दिलेली आहे. मग तिथं तुम्हाला आणखीन एक तारीख दिसत असेल, त्याच्यामध्ये आठ जानेवारी म्हणजे रजिस्ट्रेशन आठ जानेवारीपर्यंत, पण तसं नाहीये. आपल्याला पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन हे सहा जानेवारीपर्यंत करता येईल. पण याच्यामध्ये आणखीन महत्त्वाची गोष्ट की फक्त रजिस्ट्रेशन सहा जानेवारीपर्यंत करता येईल, सात जानेवारीला आपल्याला रजिस्ट्रेशन करता येणार नाहीये. सहा तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन केलात तर तुम्हाला आठ जानेवारीपर्यंत तुम्हाला फॉर्म तुम्हाला फिल करता येईल, सेल्फ सर्टिफाय करता येईल, तुम्हाला तिथे एडिट करता येईल असं आहे. नाहीतर तुम्ही आठ तारखेपर्यंत मुदत आहे म्हणून आठ तारखेची वाट पाहत बसत असाल तर तसं करू नका. सहा जानेवारी पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करण्याची शेवटची तारीख आहे. रजिस्ट्रेशन सहा तारखेपर्यंत करू शकतो, सहा तारखेला सुद्धा करू शकतो, पण सात तारखेला रजिस्ट्रेशन करता येत नाहीये. आठ तारखेपर्यंत आपण आपला फॉर्म एडिट करू शकतो, सर्टिफाय करू शकतो, अनसर्टिफाय करू शकतो, अनसर्टिफाय करून सर्टिफाय करू शकतो. हे आहे पवित्र पोर्टल संदर्भात. आता पवित्र पोर्टलच्या संदर्भात कोणते विषय, काय विषय, त्याच्या संदर्भात आपण दुसऱ्या चॅनलवर सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे. आणि याच्यापेक्षा आणखीन महत्त्वाचं, आपल्या ह्याच चॅनलवर पवित्र पोर्टल ऑल इन्फॉर्मेशन म्हणून अशी एक प्लेलिस्ट आहे, ती पाहून घ्या. त्याच्यामध्ये पहिली ते पाचवीची पात्रता, पहिली ते पाचवीचे प्रेफरन्स कोणाला येतील, सहावी ते आठवीचे प्रेफरन्स कोणाला येतील, सहावी ते आठवीची पात्रता काय आहे, कोणत्या विषयाचे प्रेफरन्स कोणाला येतात, कोण पात्र कोण अपात्र, असे सगळे डिटेल्स ह्या पवित्र पोर्टल ऑल इन्फॉर्मेशन या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला भेटून झालं जातील. तर आय बटनवर क्लिक के-, केल्यावर सुद्धा तुम्ही त्या प्लेलिस्टवर जाचाल किंवा त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक आहे. त्यामुळे जास्त टेन्शन घेऊ नका. माध्यम कुठलं टाकायचं, विषय काय टाकायचे, सगळे सगळे त्या प्लेलिस्टमध्ये माहिती दिलेली आहे, ती पाहून द्या. एकदम डिटेल माहिती तुम्हाला मी त्याच्यामध्ये दिलेली आहे. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. जवळजवळ एक महिन्यानंतर आपण ह्या चॅनलवर व्हिडिओ टाकतोय. आता इथून रेग्युलर व्हिडिओ येतील आणि टी ई टीचे सुद्धा मी व्हिडिओ आता परत ह्या चॅनलवर लागलीच चालू करणार आहे. कारण जे काही शिक्षक म्हणून कार्यरत शिक्षक असलेले बंधू, शिक्षक असलेले शिक्षक वर्ग आहे त्यांच्यासाठी आपल्याला टी ई टीसाठी भरपूर नोट्सचं काम करायचं आहे, त्याच्यावर व्हिडिओ टाकायचे आहेत, ते मी आता कंटिन्यूमध्ये टाक टाकणार आहे. त्यामुळं काळजी करू नका, नक्कीच व्हिडिओ येत राहतील ह्या चॅनलवर आणि रोज व्हिडिओ टाकण्याचा मी सुद्धा प्रयत्न करेल. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा, ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.